नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. माहोल निवडणुकांचा आहे आणि अशा माहोलमध्ये अनेक खऱ्या खोट्या बातम्या व्हायरल होत असतात. उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याबद्दल एक बातमी व्हायरल झाली. बातमी होती एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये सहभागाबद्दल हळहळ व्यक्त करणारी, माफी मागणारी. ही बातमी एक्स अकाउंटवरून अनेकांनी पोस्ट केली. त्याच्यामध्ये भाजपचे नेते नितेश राणे आहेत. भाजपच्या अन्य पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ही बातमी पोस्ट केली. तशी ती आमचा पत्रकार मित्र सोमेश कोलगे यांनी सुद्धा त्याच्या एक्स अकाउंटवर टाकलेली. आता नितेश राणेंना उबाठा शिवसेनेचे नेते जाब काय विचारणार, त्यामुळे जाब विचारला बिचाऱ्या सोमेश कोलगेला. ही बातमी फेक आहे अशा प्रकारचा दावा उबाठा शिवसेनेचे खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी केला. आता ही बातमी फेक आहे हे दाखवण्याची घाई जशी उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी दाखवली तशी ती सज्जाद नोमानीच्या त्या व्हायरल व्हिडिओवर का दाखवली नाही, उलेमा काउन्सिलच्या त्या मागण्यांवर का दाखवली नाही ज्या मागण्यांमध्ये हिंदूंना गहाण ठेवण्याची मागणी अप्रत्यक्षरित्या करण्यात आली होती. नोमानीचा व्हिडिओ काय होता? या व्हिडिओमध्ये नोमानी म्हणतो की Uddhav Thackeray ये वोट जिहाद के सिपहसालार है. ही बातमी फेक आहे असं म्हणण्याची हिंमत, असं म्हणण्याचं धाडस उबाठा शिवसेनेच्या नेत्यांनी दाखवलं नाही. का दाखवलं नाही? ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे आणि हिंदूंनी लक्षात घेण्यासारखी आहे. लोक एका आयुष्यामध्ये स्वतःचं आयुष्य आमूलाग्र बदलण्याचा प्रयत्न करतात, परंतु यशस्वी होतात असं नाही आहे. उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवलाच, परंतु स्वतःच्या पित्याच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांनी बदल घडवला. जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वतःला अभिमानाने हिंदू हृदय सम्राट म्हणून घ्यायचे, त्यांना जनाब बनवलं. त्यांनी आपला पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधला. स्वातंत्र्यवीर सावरकरांवर शिंतोडे उडवणाऱ्या राहुल गांधी यांचे जोडे त्यांनी हातात घेतले. अशा प्रकारे आमूलाग्र परिवर्तन त्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये करून घेतलं आणि याचा परिणाम कसा झाला ते बघा. कधीकाळी सामनामधून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख कसा व्हायचा? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. शिवसैनिकसुद्धा खाजगीमध्ये त्यांचा उल्लेख साहेब असे करायचे किंवा बाळासाहेब असे करायचे. त्याच शिवसेना प्रमुखांचा उल्लेख प्रियंका वाड्रा महाराष्ट्रात येऊन एका जाहीर भाषणामध्ये बाळ ठाकरे अशा प्रकारे करतात आणि Uddhav Thackeray ऐकून घेतात.
लेकिन न बाल ठाकरे।
उद्धव ठाकरेंचं हेच कर्तृत्व आहे आणि हे कर्तृत्व त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता आल्यापासून महाराष्ट्राला दाखवलेलं आहे. आणि अशा कर्तृत्वामुळे जेव्हा अशा प्रकारची एखादी बातमी व्हायरल होते ज्याच्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीतला सहभाग चूक होता, माफ करा, अशा प्रकारची बातमी Uddhav Thackeray यांच्या नावाने व्हायरल होते, तर लोकांचा या बातमीवर त्वरित विश्वास बसतो. ही व्हायरल झालेली बातमी सोमेश कोलगे त्याच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करतो.
त्या बातमीचा सोर्स लिहितो सोशल मीडिया, तरीसुद्धा प्रियंका चतुर्वेदी त्याच्यावरून अखंड तांडव करतात. आदित्य ठाकरे सोमेश कोलगे यांना कोळण्याचा प्रयत्न करतात. इतकं नाटक करण्याचं काय गरज आहे? कदाचित सोमेश कोलगे हा पाकिट पत्रकार नसल्यामुळे आदित्य ठाकरे यांचा त्यांच्यावर राग असावा, कारण कोविडच्या काळामध्ये उबाठा शिवसेनेचे अनेक भ्रष्टाचार या सोमेशने चव्हाट्यावर आणले होते. ही बातमी फेक आहे असं सांगताना सोमेश कोलगे यांच्या पत्रकारितेला टार्गेट करण्यापेक्षा आदित्य ठाकरे यांनी जर असं सांगितलं असतं की एकोणीसशे ब्याण्णवच्या दंगलीमध्ये सहभाग घेतला त्यात चूक काय होती आणि माफी मागण्याचा प्रश्नच येत नाही, तर ठाकरे या नावाला त्यांचा खुलासा शोभला असता. आदित्य ठाकरे यांना लोकांनी डोक्यावर घेतलं असतं. परंतु आदित्य ठाकरे असं काही बोलण्याच्या भानगडीत पडले नाहीत आणि फेक पत्रकारितेबद्दल आदित्य ठाकरे यांनी बोलावं हा सगळ्यात मोठा विनोद आहे, कारण त्यांचं जे घरचं मुखपत्र आहे त्याचे कार्यकारी अनेक अशा फेक बातम्यांसाठी कोर्टामध्ये नाक रगडून मोकळे झालेले आहेत आणि त्यांनी इतके खुलासे छापलेले आहेत की कदाचित ते त्यांना लक्षातसुद्धा नसतील. कोलगे यांच्या पोस्टवर त्वरित खुलासा करणारे आदित्य ठाकरे सज्जाद नोमानीच्या त्या व्हिडिओबद्दल गप्पा बसतात, जो प्रचंड व्हायरल झाला आहे. ज्या व्हिडिओमध्ये हा नोमानी असं म्हणतो की Uddhav Thackeray बोट जिहाद के सिपहसालार है. नोमानीचं हे वाक्य महाराष्ट्रातल्या Marathi जनांच्या कानामध्ये उकळत्या शिशासारखं शिरलं. शिवसेना प्रमुखांचा मुलगा ज्याचा अवघ्या महाराष्ट्राला कधीकाळी अभिमान होता, त्याला हा नोमानी बोट जिहादचा सिपहसालार म्हणतो. म्हणजे एखाद्या घरगड्यासारखा उद्धव ठाकरेंचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तेव्हा आदित्य ठाकरेंना खुलासा करावा असं वाटलं नाही, तेव्हा आदित्य ठाकरेंना नोमानीचे कान टोचावेसे वाटले नाहीत, तेव्हा आदित्य ठाकरेंना या नोमानीचं थोबाड फोडावंसं वाटलं नाही. आदित्य ठाकरे तेव्हा गप्प बसले. डरकाळी तर खूप दूरची गोष्ट, आदित्य ठाकरेंनी तोंड उघडून साधं म्यावसुद्धा केलं नाही. सोशल मीडियावर ऑल इंडिया उलेमा कौन्सिलच्या त्या सतरा मागण्यासुद्धा व्हायरल झाल्या होत्या आणि तेव्हासुद्धा आदित्य ठाकरे तोंडात बोळा कोंबून गप्प बसले. सगळीकडे व्हायरल झालं होतं ना की या मागण्या काँग्रेसकडे करण्यात आल्या आणि नाना पटोलेंनी या मागण्यांचा सकारात्मक विचार करणार असं आश्वासन दिलेलं आहे. सगळ्या सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. तेव्हा आदित्य ठाकरे का गप्प होते? बरं, काय होत्या या मागण्या? लव जिहादला प्रोत्साहन, म्हणजे एखाद्या मुसलमानाने हिंदू, शीख, बौद्ध, जैन मुलीशी लग्न केलं तर त्याला प्रोत्साहन भत्ता पाच लाख रुपये. मुस्लिम महिलांचा सगळा प्रसूतीचा खर्च सरकार करणार, म्हणजे सगळे मुस्लिम सरकारचे जावई. ॲट्रॉसिटी मुस्लिमांना लागू होणार नाही, वक्फ बोर्डाला मोकळं रान, या सगळ्या मागण्या करण्यात आल्या होत्या. आणि याच्यावर सगळी कडी म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये जे दंगेखोर मुस्लिम विविध गुन्ह्यांमध्ये अडकलेले आहेत त्यांना मोकळं रान, त्यांची सुटका, त्यांच्यावरचे सगळे गुन्हे मागे घेणार, अशा प्रकारच्या मागण्या या उलेमा बोर्डाने केल्या होत्या. आणि या सगळ्या नंदी बैलांनी मविआच्या त्या मागण्यांवर मान डोलवली होती. हे जेव्हा पत्र व्हायरल झालं, काँग्रेसचं त्याला संमतीपत्र व्हायरल झालं, तेव्हा आदित्य ठाकरे तोंडातून एक शब्द बोलले नाहीत. त्यांनी बोललं पाहिजे होतं की नोमानी आणि त्यांच्या गँगने म्हणजे या उलेमा बोर्डने ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या हिंदू हितांवर एन्क्रोचमेंट म्हणजे अतिक्रमण करणार आहेत, त्यामुळे या मागण्या आम्हाला मान्य नाही आहेत.
परंतु ते सोयीचं नव्हतं, कारण वोट जिहादचे ते सुद्धा एक घटक आहेत आणि या मागण्या अमान्य करणं म्हणजे मुस्लिमांची मतं गमावणं आणि मुस्लिमांच्या मतांशिवाय आदित्य ठाकरे यांचा पक्ष श्वास घेऊ शकत नाही. त्यामुळे आदित्य ठाकरे गप्प बसले. नोमानींना कोलणं त्यांना शक्य नव्हतं, म्हणून ते कोलतायत सोमेश कोलगे यांना. ज्या मागण्या उलेमा बोर्डाने केलेल्या आहेत त्या मागण्यांचा जर निचोड काढायचा झाला तर तो निचोड काय आहे? मविआला या मुस्लिमांनी सांगितलं आहे की आमची एकगठ्ठा मतं घ्या, सत्तेवर या, पाच वर्ष सत्ता आमच्यासाठी राबवा, आमची धुणीभांडी करा आणि हिंदू समाजावर वरवंटा चालवा. मुस्लिम समाजाची, मुस्लिम मौलवींची, मुस्लिमांच्या नेत्यांची फक्त एवढीच माफक अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा आदित्य ठाकरे यांच्यासारख्या मविआच्या नेत्यांनी मान्य केलेली आहेत आणि या मागण्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत आदित्य ठाकरे करू शकत नाहीत. एक साधारण फडतूस मौलवी उद्धव ठाकरे यांना बोट जिहादचा सिपहसालार म्हणतो आणि उद्धव ठाकरेंचा लेख हे शांतपणे ऐकून घेतो. उद्धव ठाकरे तर कोणत्याच विषयावर बोलत नाहीत, बोलतात संजय राऊत आणि आदित्य ठाकरे, दोघेही गप्प, एकदम चिडीचूप, ना निषेध ना या वक्तव्याचं खंडन. ऐकून घेतलं, हा व्हिडिओ व्हायरल झाला तरी पण शांत बसले आणि आता साफ साफ म्हणून भुई थोपटतायत. कोणासाठी? तर सोमेश कोलगेसाठी. सोमेश कोलगेला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत. उज्ज्वल राजकीय भवितव्यासाठी उद्धव ठाकरेंनी स्वतःचं आणि स्वतःच्या पक्षाचं वर्तमान बदलण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नामध्ये उद्धव ठाकरे यांनी Sajjad Nomani यांच्यासारख्या अनेक लोकांना खांद्यावर घेतलं. उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात अशी कोणतीही बातमी ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा विरोध करतायत आणि मुस्लिम तुष्टीकरणाला बळ देत आहेत, लोकांचा चटकन विश्वास बसतो. कारण मविआचे मुख्यमंत्री झाल्यापासून उद्धव ठाकरे यांची वाटचाल अशी आहे की लोकांना अशा बातम्यांवर विश्वास ठेवावा असं वाटतो. त्याच्यामध्ये जर चूक कोणाची असेल तर ती उद्धव ठाकरे यांच्या कर्तृत्वाची आहे. सोमेश कोलगे यांच्यासारख्या पत्रकारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न म्हणजे शुद्ध मूर्खपणा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.